मित्रांनो, मी साईनाथ डांगे आपलं शेती संकल्प या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आलो होतो कळमकर गोट फार्मवर. आपल्या समोर फार्मचे ओनर आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
अं, माझं नाव पोपट कळमकर, अं, कळमकर गोट फार्म, अं, मुक्काम पोस्ट राहता, नवनाथ नगर, जिल्हा अहमदनगर.
तर हे आपलं हे शेड पाहतोय, किती बाय कितीचे?
हे शेड आपलं वीस बाय शंभरचं आहे, म्हणजे दोन हजार स्क्वेअर फूटचं शेड आहे.
हे शेड किती साली बांधलं होतं आपण?
हे जानेवारी दोन हजार तेवीस, एक वर्ष दीड वर्ष आलं पण.
याला खर्च किती आला होता?
शेडला खर्च टोटल दहा लाख रुपये केलेला आहे.
हे आपलं बाहेरचं मुक्त संचार किती गुंठ्यामध्ये केलेले?
हे पाच गुंठे अं, मोकळी जागा आहे आणि दोन गुंठे शेड, अशी टोटल सात गुंठे जागा आहे.
आता आपण या मागे शेळ्या पाहतोय, या कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
हे सगळे गावरान आहेत, गावरान उस्मानाबादी.
आता बाकीच्या शेळ्यांची इतक्या जाती असताना तुम्हाला गावरान शेळीच निवडावं असं का वाटलं?
मार्केटमध्ये गावरानलाच जास्त मागणी आहे. कुणी कार्यक्रमावाले आले तर त्यांना गावरानच शेळी पाहिजे असते, गावरानच बोकड पाहिजे असतं. त्यामुळं जे काही बाहेरचे जे ब्रीड आहेत त्याच्यामध्ये न जाता मी गावरानमध्ये जाण्याचा विचार केलाय. मार्केट पूर्ण गावरानीच भरलेलं असतं. कुठेही बाजारात जातो मी किंवा कोणी गिरायक आला तर त्यांना गावरानच लागतं.
बरोबर.
माझ्याकडे जेवढे आतापर्यंत गिरायक आले सगळे गावरान बोकडच माग. गावरान बोकड त्यांना अं, घरी जर कार्यक्रम असेल ते चवदार असतात, त्याच्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढते.
आता अं, बहुतेक लोक नाही का बाहेरच्या शेळ्या खरेदी करून शेळी पालन करतात, मग ते फसतात. मग त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बरेच शेतकरी फसलेले आहेत. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस हजाराला शेळ्या घेतात आणि नंतर ती शेळी कोणी दहा हजाराला पण घेत नाही मार्केटमध्ये, असं होतं.
आता तुम्ही शे- सुरुवातीला शेळ्या खरेदी करताना बाजारातून केलत्या का फार्मवरून केलत्या?
नाही, हे मी सगळे बाजारातून छोटे छोटे बकरं आणले होते आणि तेच मोठे करून मी तयार केले त्यांना, शेळ्या तयार केल्या त्यांना.
सुरुवातीला आपण किती शेळ्यांपासून सुरुवात केली ती?
एक पंचवीसचा लॉट घेतला होता मी पहिला.
सध्या आता आपल्या फार्मवर किती टोटल संख्या?
आता जवळजवळ आपले एकशे तीस पर्यंत आहेत.
आता आपण यांना चाऱ्यामध्ये काय काय द्यायचं?
चाऱ्यामध्ये त्यांना अं, सगळ्यात जास्त प्रमाणात मुरघास आहे. आपण जशी सवय लावू तसं असतं त्यांना ते. अं, मी तर त्यांना मुरघासावरती सेट केलंय. माझा चारा सगळा विकतचा आहे, त्याच्यामुळं अं, जास्त चारा मी त्यांना वेगळ्या प्रकारचा देऊ शकत नाही. मग घास येतो, घास देतो त्यांना बाहेरनं विकत घेऊन.
आपलं डेलीचं रुटीन सांगा बरं थोडं, चाऱ्याचं कसं आहे नेमकं?
सकाळी मुरघास टाकतो, दुपारी घास येतो घास टाकतो आणि संध्याकाळी चार वाजता परत मुरघास टाकतो. थोडी गोळी पेंड असते, गोळी पेंड टाकतो.
आता आपण शेळ्यांना खुराक देतात, तो किती ग्राम देतात प्रत्येक शेळीला असं?
हम्म साधारण दीडशे दोनशे ग्रॅम प्रत्येक शेळीला.
जसं आपण शेळ्यांना लसीकरण करतात,
हो, लसीकरण करतो ना.
कोणतं कोणतं करतात?
आता मागच्या महिन्यामध्ये ई टी व्हीचं दिलंय, त्यानंतर परत चौदा दिवसांनी ई टी बूस्टर दिलंय आणि आता मागच्या आठ दिवसापूर्वी एफ एम डी दिलंय.
हम्म.
त्यानंतर सहा महिन्यापूर्वी पी पी आर दिलेलं होतं. साधारण सगळ्या प्रकारचे जेवढे हे क्रिटिकल डोसेस ते आपण देऊन घेतो सरकारी डॉक्टरकडनं.
आता आपण पहिल्यापासून लसीकरण करता का आता करायला लागले?
नाही नाही, शेळ्या घेतल्यापासून लसीकरण करतो, त्याच्यामुळे ते जास्त रोगराई आजार वगैरे काही येत नाही आपल्या फार्मवर.
आपल्या फार्मवर काही मरतूक वगैरे होती का नाही?
मरतूक सुरुवातीला झाली पण आता नाही होत. सुरुवातीला भरपूर मरतूक झाली, त्यावेळेस आपल्याला माहिती नव्हतं.
हा हा. वर्ष शिकण्यामध्येच गेलो.
एक वर्ष माझं शिकण्यामध्ये जातोच साधारण.
हा
कोणी नवीन शेळी पालक असेल त्याला वर्षभर शिकण्यामध्ये जातो. लोकांनी पेशन्स ठेवायला पाहिजे.
बरोबर.
लोक पेशन्स ठेवत नाही आणि म्हणतात की शेळी पालन परवडत नाही, तोट्यात जातं आणि थोडे दिवस झाले की लगेच बंद करून टाक.
हम्म. हा हा.
तसं होऊ नये म्हणून ज्याला चालू करायचं आहे सुरुवातीलाच विचार करायचा की आपल्याला याच्यामध्ये तीन वर्ष टिकायचं. जर
कमीत कमी तीन वर्ष काढले पाहिजे मित्रांनो.
हम्म
आणि सुरुवात करताना आपल्या गावरान उस्मानाबादी शेळीपासूनच केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला तोटा होणार नाही. शेळी पालनात कुठं ट्रेनिंग घेतलं होतं का?
ट्रेनिंग घेतलेलं आहे मी, गव्हर्नमेंट ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग घेतलेलं आहे तीन दिवसाचं. आणि तसं ऑनलाईन ट्रेनिंग पण मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये शेळ्यांचे औषध पाणी, इंजेक्शन्स हे सगळं माहिती घेतलेली.
तर आपली ब्रीडर दिसतंय ते आपण किती वर्षाला बदलतो?
ब्रीडर साधारण आहे ना एक वर्षभर वापरायला पाहिजे, एक वर्षाच्या पुढं नाही वापरायला पाहिजे. एक वर्ष म्हणजे हा दुसरी पिढी आली की तो बदलून टाकायचा, म्हणजे इनब्रीडिंग होत नाही.
तो बदलला पाहिजे त्याला. हा हा बरोबर.
इनब्रीडिंग झालं की ते प्रॉब्लेम येतो, फार्म तो आपल्या तोट्यात जाऊ शकतो.
हा, पैदास चांगली होत नाही त्याच्यापासून.
हम्म
आता आपल्या या फार्म मध्ये ते लाकडी फळ्या दिसतंय, त्याचं काय महत्व आहे नेमकं?
लाकडी फळ्या म्हणजे शेळ्यांना उंचावरती बसण्यासाठी केलेलं आहे आपण, जेणेकरून अमोनियाचा त्यांना त्रास होऊ नये. त्यांचं मलमूत्र जे पडतं त्याच्यामुळे अमोनियाचा गॅस तयार होतो आणि त्यांनी शेळ्या आजारी पडू शकतात, म्हणून त्यांना उंचावरती शेळीला बसायला बी उंचावर आवडतं.
आणि माझ्या फक्त शेळ्या रात्रभर आतमध्ये असतात, फार्ममध्ये दिवसभर बाहेर असतात.
हा.
म्हणजे खाण्याची जागा त्यांची वेगळी आणि आरामाची जागा वेगळी.
आता आपल्याला काही वन्य प्राण्यांचा काही त्रास वगैरे होतो का नाही?
हम्म. नाही, वन्य प्राण्यांचा काही त्रास नाही इथं. इथं सगळ्या बाजूनी आपली लोकवस्ती आहे आणि बिबट्याचं वावर आहे इथं, पण तो बरंच चार पाच किलोमीटर पलीकडे आहे.
हा.
ते जिथं अं, शेती आहे, शेती एरिया, बाग एरिया त्याच्यामध्ये आहे.
हा.
इथं काय त्रास नाही तसं.
आता आपला सगळा चारा विकतचा आहे का?
हो, सर्व चारा विकतचा आहे.
त्याच्या खालचं कधी साफ करता?
ते दररोज साफ करतो दुपारी.
रोजच्या रोज.
हम्म.
आता या शेळ्यांना खाण्यासाठी ड्रमची सुविधा केली, ते तर थोडं सांगा बरं.
हे काय एक बॅरल कट करून त्याचे दोन गावांनी बनवलेले आहे आणि त्या गावांमध्ये व्यवस्थित ते काही खराब पण होत नाही, काय नाही.
हा.
अं, कितीतरी वर्ष टिकतं ते.
साधारणपणे एक गव्हाण करायसाठी तरी किती खर्च आला?
एक गव्हाण करण्यासाठी साधारण सातशे आठशे रुपये खर्च येतोय. म्हणजे दोनशे तीनशे रुपयाचं त्याला फॅब्रिकेशनचा खर्च येतो आणि बॅरलचा अर्धा.
शेळ्यातून शेळ्या त्याच्यातून काही चारा सांडवित्या वगैरे काही
नाही, सांडवत नाही चारा त्याच्यामध्ये, व्यवस्थित करतो, व्यवस्थित.
व्यवस्थित खाता ना त्याच्यात? आता आपल्या मागे बोकड दिसतंय, यांचं थोडं सांगा बरं. हे घरचे आहे का विकत आणलेले?
हे काही घरचे आहेत, काही विकतचे आहेत. आमची मागणी भरपूर आहे, त्यामुळं आपण इथं बोकड आणून तयार करतो. साधारण चारा खायला लागलेले बोकड आणतो आपण आणि ते मोठे करतो.
आता आपण बोकड किती महिन्याचे आणता?
साधारण तीन महिन्याचं बोकड आणतो, दोन अडीच तीन महिन्याचं, आणि ते मोठे करून विकतो साधारण तीस चाळीस किलो पर्यंत मोठे. कोणाला ब्रिडिंगला लागते ब्रिडिंगला घेऊन जातात, कोणाला कंदुरीला कार्यक्रमाला कटिंग.
हा, कटिंग मार्केट. आता हे बोकड पालन भरपूर जण नुसते ब्रीडिंग साठी करतात किंवा कटिंग साठी, तुम्ही कशासाठी केलेली?
हम्म. कोणाला ब्रिडिंगला लागलं तर ब्रिडिंगसाठी, कोणाला कटिंगला लागलं. जास्त गिराईक मला कार्यक्रमावाले आहेत.
हा, कटिंग साठी जास्त गिराईक आहे.
हा, कंदुरी कार्यक्रमवाले.
आता आपल्याला मार्केटिंगची काही अडचण आली का आतापर्यंत?
नाही नाही, काहीच अडचण नाही.
शहरात असल्यामुळे यांना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही.
हम्म. आणि आपल्याकडे एनी टाइम बोकडा अवेलेबल असतं, त्याच्यामुळे लोक खात्रीशीर येतात, तिथून घेतात आणि काट्यावर आपण मोजून देतो. सध्याचा रेट आपला आहे जुलै दोन हजार चोवीस तीनशे ऐंशी रुपये किलोने मी जागेवर मोजून देतो.
आपला पार्ट टाइम व्यवसाय आहे का?
पार्ट टाइम व्यवसाय.
आपण नोकरी करतो?
हो, मी नोकरी करतो आणि हा फार्म घरचे लोक सांभाळतात, मी नाही बघत याचं जास्त काही, घरचे लोक सांभाळतात फार्म.
हा. आता बरेच जण म्हणतात की गावरान शेळी बंदिस्त होत नाही, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आपण सवय लावण्यावरती आहे. गावरान शेळी पण बंदिस्त होती, गावरान शेळीमध्ये परवडत नाही म्हणतात लोक, त्याच्यात परवडतं पण, पण आपल्या त्यांना सांभाळण्यावरती आहे, त्यांची आपण ठेप कशी ठेवतो त्याच्यावरती.
हम्म. आता अं, शेळी वर्षातून किती वेळेस येत देते?
शेळी साधारण चौदा पंधरा महिन्यामध्ये दोन वेत होतात त्याचे.
आता आपल्याकडे ज्या शेळ्या आहे त्या किती किती करड्या देतात?
हा, माझ्याकडे सगळ्या पहिल्या वेताच्या शेळ्या आहेत, त्याच्यामुळे त्या एक एकच करडावाले आहेत. काही अं, दोन करडावाले ज्या दुसऱ्या तिसऱ्या वेताचे आहेत.
आता आपण सुरुवात केली ती जेव्हा तेव्हा करड्यांपासून सुरुवात केली ती का मोठ्या शेळ्या घेतल्या?
हम्म. नाही नाही, छोटे करडे घेतले होते सगळे, सगळे छोटे बकरे घेऊन ते मोठे केले. मोठ्या शेळ्यांची सवय कशी असते आपल्याला माहित नसतं, त्या कुठं राहतात कुठं फिरतात, त्यांना फिरून खायची सवय असते, शेंडा शेंडा खायची सवय असते.
हं. हा,
मग त्या शेळ्या इथं सेट होणं थोडं अवघड होतं.
अवघड जात, वातावरण बदलत.
याच्यामध्ये आम्ही काय करतो, साधारण एक दहा पंधरा किलो गोळी पेंड पाण्यामध्ये मिक्स करून देतो आणि त्याच्यामुळे त्यांना थोडा आधार पण होतो आणि दमदार राहतात शेळ्या.
हम्म. आता आपण हे माग पाहतोय टाकीची सुविधा केली, ती पाणी बोरवेलच आहे का विहिरीचं?
नाही, हे कॉर्पोरेशनचं पाणी आपण याच्यावर ठेवतो, भरून ठेवतो.
ते एक टाकी किती दिवस जाते आपल्याला?
चार पाच दिवस जाते एक टाकी.
अं, घास आहे तो तसाच टाकता का कुट्टी करून टाकता ते?
नाही नाही, घास डायरेक्ट टाकतो. आणि हे पेट्रोल कुट्टी मशीन घेतलेलं आहे मी.
पेट्रोल का?
हा, शक्यतो लाईटचं कुट्टी मशीन शेतकऱ्यांनी घेऊ नये, कारण त्याच्यामध्ये बरंच धोका होण्याची शक्यता असते.
हम्म.
पेट्रोल इंजिनवर कधी पण आपण चालू करू शकतो, कधी बंद करू शकतो.
हम्म.
हे बारामती ॲग्रोचं स्पेशल शेळ्या मेंढ्यासाठी पशुखाद्य आहे, ते आपण वापरतो. पहिलं मी ते असंच कोरडं टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण ते शेळ्या खायना म्हणून त्यांना पाणी टाकलं तर ते पाणी चांगलं पितात आणि त्यांनी त्यांचं दमदार राहतात, म्हणून ते आता पाण्यात चालू केलं.
हा, पाणी जास्त पितात.
हा घास, त्यानंतर गवत, अं, याचं शेवरीचा पाला वगैरे आपला येतो, शेतकरी आजूबाजूचे लोक आणून टाकतात, आपण तो आपण शेळ्यांना घालतो.
हम्म. नवीन शेतकरी शेळी पालनात उतरू इच्छित त्यांना काय संदेश देऊ इच्छित?
शेतकऱ्यांनी शेतीसोबत शेळीपालन केलं पाहिजे, कारण मला जर शेती नसताना विकतचा चारा घेऊन परवडत तर त्यांना शंभर टक्के फायदाच होणार.
बरोबर.
ज्यांच्याकडे शेती आहे, ज्यांच्याकडे घरचा चारा आहे, त्यांना शंभर टक्के फायदा होणार.
हम्म.
जे काही ते उत्पन्न कमावतात त्यापेक्षा नक्कीच त्यांना जास्त फायदा होणार याच्यामध्ये.
हम्म.
कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव सत्तर एकोणीस सत्तर दहा.